भारतीय स्वयंपाक करताना गरम मसाल्याचे म्हणजे खडे मसाले मोठ्या प्रमाणात वापरले जात जाते. या गरम मसाल्याने आपल्या आरोग्यात खूप फायदे होतात. या गरम मसाल्यामध्ये औषधी गुणधर्म असतात. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की एक चमचा तूप आणि अर्धा चमचा काळी मिरी सेवन केल्यास आरोग्यावर फायदा होत असतो. काळी मिरीमध्ये पिपरिन हा घटकामुळे स्तनाचा कर्करोग बद् बद्दल फायदा होतो. याशिवाय त्यामध्ये जीवन जीवनसत्व सी, ए, फ्लेव्होनॉइड्स, केरोटीन आणि इतर अँटीऑक्सिडंट असतात. तर तुपामध्ये पौष्टिक फॅट, अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व असतात. त्यामुळे तूप आणि काळी मिरी सेवन केल्याने फायदा होतो. काळी मिरी आणि तूप एकत्र खाल्ल्याने सर्दी खोकला ठीक करण्यासाठी फायदेशीर ठरते. एक चमचा गाईच्या तुपात अर्धा चमचा काळी मिरी पावडर मिसळून खाल्ल्याने खोकल्यावर आराम मिळतो. रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यासाठी मदत होते. यासाठी देशी तुपात काही थेंबात काळी मिरी पावडर मिसळून रोज सेवन करा. पायांच्या तळव्यांना तूप लावल्याने दृष्टी सुधारते. तुपात जीवनसत्व ए भरपूर प्रमाणात असल्याने आरोग्य सुधारण्यास मदत होते. आर्टिकेरिया हा शीतपित्ताशी संबंधित त्वचा विकार असल्यामुळे त्वचेवर लाल रंगाचे पुरळ उठून सतत खाज सुटते. यापासून आराम मिळण्यासाठी काळी मिरी पावडर एक चमचा देशी तुपात मिसळून रोज सकाळी रिकाम्या पोटी सेवन केल्याने फायदा होतो. तसेच काळी मिरी आणि तूप हे दोन्ही एकत्र खाल्ल्याने शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात. त्यामुळे पचनक्रियेतील अडथळा दूर होण्यास मदत होते. तूप आणि काळी मिरी यांच्या मिश्रणामुळे हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. हे दोन्ही पदार्थ एकत्र खाल्ल्याने शरीरातील रक्ताभिसरण सुधारून हृदय निरोगी राहण्यास मदत होते. काळी मिरी आणि गाईच्या तुपाचे सेवन केल्यास आपल्या घशातील कफ वितळण्यास फायदा होतो. जर तुम्हाला भूक आणि तहान लागत नसेल तर तूप आणि काळी मिरी यांचे सेवन केल्यास भूक वाढण्यास मदत होते. काळी मिरी आणि तूप एकत्र खाल्ल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. त्याचबरोबर रक्ताची साखरेची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते आणि आपले हाडे मजबूत बनतात. डी एन एच्या नुकसानापासून वाचवण्यासाठी काळी मिरी आणि तूप एकत्र खाल्ल्याने आपण औषधाचा हेवी डोस, प्रदूषण आणि सूर्याच्या अतिशय किरणाचा जास्त संपर्क आपल्या डी एन एला नुकसान होऊ शकते. ते वाचवण्यासाठी आपण काळी मिरी आणि तूप एकत्र खा खावे. तसेच का धनुर्वातापासून व बचाव करण्यासाठी चहामध्ये काळी मिरी पूड टाकून सेवन केल्याने नक्कीच फायदा होतो. काळी मिरी आणि जिऱ्याची पूड ताकात मिसळून प्यायल्याने अपचन आणि गॅसची समस्या दूर होण्यास मदत होते.
आपण मसाल्याचे काळी मिरी आणि तूप यांचे सेवन आपल्या आरोग्यासाठी खूप फायद्याचे ठरते. त्यामुळे आपण रासायनिक औषधाऐवजी आयुर्वेदिक पदार्थाचे सेवन करा. त्यामुळे आणि आपल्या आरोग्याच्या समस्यापासून वाचवण्यासाठी मदत होईल. याकरता आपण काळी मिरी आणि तुपाचे अवश्य सेवन करा.